यवतमाळ जिल्ह्यात सोळा तालुके आहेत. यवतमाळ, उमरखेड, झरी, धामणी, घाटंजी, आर्णी, पांढरकवडा, केळापूर, कळंब, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, बाभुळगाव, महागाव, मारेगाव, राळेगाव आणि
नद्या व त्यांची उगमस्थाने. गंगा, गोदावरी, भीमा, इंद्रायणी, नीरा, कोयना, कृष्णा, पंचगंगा, वर्धा.
गंगोत्री हिमालय, त्र्यंबकेश्वर नाशिक, भीमाशंकर पुणे, लोणावळा पुणे, भोर पुणे, महाबळेश्वर, महाबळेश्वर, कोल्हापूर, बैतूल सातपुडा मध्य प्रदेश.
ही आहे पटापट प्रश्नांची उत्तरं देऊन व्हायरल झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातल्या पैनगंगा अभयारण्याच्या कुशीत वसलेल्या एकंबा गावातली ही जिल्हा परिषद शाळा आहे. शाळेच्या काही विद्यार्थ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि दुर्गम भागातली ही शाळा चर्चेत आली.
मुलांचे व्हिडिओ बनवण्याची संकल्पना मला अ, एका दिवशी अशी सुचली की अ, एका विद्यार्थ्याला सहज मी म्हणजे मी दररोज परिपाठामध्ये काही जनरल नॉलेजचे प्रश्न विचारायचो आणि त्यांच्याकडून पाठ करून घ्यायचो. एक पहिलीचा मुलगा अ, म्हणजे सात आठ प्रश्नांची उत्तरे दिली आणि मी त्यांचा त्याचा व्हिडिओ काढला आणि त्यांच्या पालकांना दाखवलं, तर ते पालक खूप खुश झाले.
आपण कोणत्या खंड
मला वाटलं की ही आयडिया चांगली आहे, म्हणजे अ, मुलांचे व्हिडिओ काढायचे, त्यांच्या पालकांना पाठवायचं, म्हणजे मुलंही खुश आणि पालकही खुश. मग ह्याच्याने काय हो व्हायला लागलं की अ, मुलांमध्ये एक वेगळा उत्साह निर्माण झाला की माझेही व्हिडिओ निघाले पाहिजेत, माझ्याही आईवडिलांनी माझे व्हिडिओ पाहिले पाहिजेत, माझ्या पाहुण्यांनी माझे व्हिडिओ पाहिले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने आमचं यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनल सुरू झालं.
क्ष-किरणांचा शोध कोणी लावला?
W C Roentgen.
वनस्पतीची नवीन रोपे कशापासून तयार होतात?
शालेय अभ्यासासोबतच सामान्य ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं असं नरवाडे सरांना वाटत होतं.
अ, जेव्हा या गावामध्ये आलो होतो तेव्हा मला असं लोकांकडून समजलं की मागच्या दहा वर्षामध्ये फक्त एकच विद्यार्थी असा आहे की तो जॉबला, सरकारी जॉबला लागला होता, तो पण पोलीस कॉन्स्टेबल. मग मला वाटलं की म्हणजे नव्वद टक्के आदिवाशाचं गाव, यांना एवढ्या सवलती, म्हणजे नोकरीमध्ये एवढ्या सवलती असून सुद्धा फक्त एकच मुलगा जॉबला लागावा. मग मला यावर खूप वाईट वाटलं. मग मी मुख्याध्यापक आमचे मुख्याध्यापक श्री बोंबले सरांशी चर्चा केली, सल्लामसलत केली आणि याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे या विचाराने आमच्या मनामध्ये एक आयडिया आली, एक उपक्रम सुचला. आता या उपक्रमामध्ये काय होतं की आम्ही यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर एक चॅनल बनवलं, माझे विद्यार्थी आणि मी. मग त्या चॅनलवर काय, विद्यार्थ्यांना दहा प्रश्न विचारायचे, जनरल नॉलेजचे दहा प्रश्न विचारायचे आणि त्यांचा व्हिडिओ बनवायचा. व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम किंवा युट्यूबवर अपलोड करायचा. तो अपलोड केल्यानंतर आम्ही काय करायचो, ते पालकांना पाठवायचो, त्यांच्या मोबाईलवर पाठवायचो. मग तो व्हिडिओ बघून पालकांना खूप आनंद झाला. बाकीचे जे विद्यार्थी होते शाळेतले त्यांना पण असं वाटलं की अरे नाही, आपलाही व्हिडिओ बनायला पाहिजे आणि आपणही प्रश्नाची उत्तरं द्यायला पाहिजे. म्हणून हळूहळू काय झालं, शाळेमधली सगळीच मुलं व्हिडिओ बनवायला लागली.
समानार्थी शब्द अग्नी.
पावक.
या उपक्रमाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत त्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं होतं.
आमचे सर आम्हाला दररोज प्रश्न देतात, मग आम्ही पाठ करतो. सर मग आमचा व्हिडिओ बनवतात, मग युट्यूबवर टाकतात. आम्हाला स्वतःला पाहून आम्हाला खूप आनंद येतो. आम्हाला आज अजून अभ्यास खूप लय अभ्यास करावा वाटते.
माझे सर आम्हाला आधी प्रश्न देत होते, नंतर आम्ही शाळेत आणि घरी पाठ करत होतो. चांगला पाठ झाल्यानंतर आमचे सर आम्हाला विचारून व्हिडिओ करत होते. मुख्यमंत्र्यांनी आमचे व्हिडिओ बघितले, आमचं कौतुक केलं, मला लय आनंद झाला. भविष्यात मला मोठं होऊन डॉक्टर बनायचं आहे. असंच मी अभ्यास करतो.
या गावातल्या बहुतांश लोकांना मजुरीसाठी तेलंगणा, मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रात जावं लागतं आणि मुलांना घेऊन ते मजुरीसाठी जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात सातत्य राहत नाही. विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त उपस्थिती हे या शाळेच्या शिक्षकांसाठी एक मोठं आव्हान आहे.
सरांनी काही विद्यार्थ्यांचे छोटे छोटे व्हिडिओ बनवले होते. आम्ही जेव्हा त्या पालकांना तो व्हिडिओ दाखवलाय, त्यावेळेस तो पालक एवढा खुश झाला की सर म्हणले, आजपासून मी माझ्या मुलाला एकही दिवस शाळा बुडू देणार नाही, रोज शाळेत पाठवणार. आणि तेव्हापासून माझे सहकारी नरवाडे सरांनी हे व्हिडिओ तयार करायला सुरुवात केली.
मला असं वाटतं की आपण ह्या शाळेमध्ये जो उपक्रम तयार केलाय, अशाच पद्धतीचा उपक्रम बाकीच्याही शाळांनी अवलंबावायला हवा, जेणेकरून आत्तापासूनच आत्तापासूनच कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा बेस तयार होईल. स्वतःला जेव्हा विद्यार्थी युट्यूबवर बघतो तेव्हा त्यांच्यामध्ये स्वतःच कॉम्पिटिशन निर्माण होईल आणि ह्याच्यामुळं काय आपल्या शाळेतील फक्त तालुक्यातील नाही तर महाराष्ट्रातील गुणवत्ता वाढण्याचा प्रयत्न होईल. आणि मला असं वाटतं की असंच जर चालू राहिलं तर आपल्या जिल्हा परिषद शाळा जिवंत राहतील.
भारतामधली सर्वात लांब नदी कोणती आहे? आणि महाराष्ट्रामधली सर्वात लांब नदी?
गावातल्या शिक्षणाच्या प्रश्नावर सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर शोधणारे शिक्षक आता विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक झाले आहेत.